नमस्कार मित्रांनो, आपण ठगर किंवा मेंढासाठी ही रश्शी बनवत आहे मित्रांनो. म्हशीला कशी मोरकी असतात तेव्हा आपण अशी रश्शी बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो ही रश्शी आपण कशी बनवणार आहे. सगळ्यात पहिला आपण ही एवढी म्हणजे एक नाही नाही म्हणत ही 2-2.5 फुटाची रश्शी आहे, ही पण घ्यायचं आहे या पाईपमध्ये घालण्यासाठी. ती रश्शी ही पाईप आहे बघा गळ्यात इथे असं. आणि ही आपली बांधण्यासाठी डबल करून रश्शी घेतलेली आहे, कारण मेंढा जी आहे धडक्या घालतोय आणि बोरकडे. तर मित्रांनो आता आपण ही रश्शी आणि ही पाईप घेणार आहे. तर ही रश्शी आपण पाईपमध्ये घालणार आहे. तर मित्रांनो आता आपण ही रश्शी पुरवलेली आहे. तर ह्याच्या आतामध्ये आता आपण घालणार आहे. तर मित्रांनो आता आपलं झालेलं आहे, आपण धावा अशा प्रकारे बांधलेला आहे आणि इथं बोरकडे यामध्ये आणि आपण गाठ मारलेला आहे. हे आपण ही एक्स्ट्रा रश्शी आपण कापू पण शकतो बघा. Thank you.